मित्रांनो, जय हिंद. पोलीस भरतीचं ग्राउंड संपूर्ण राज्यभरात चालू आहे. पोलीस भरती राबवत आहे. अनेक ठिकाणी मुलांचे हाल होत आहेत, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. आणि त्यातच आज जे काही पोलीस भरती झाली अहमदनगरला, त्या ठिकाणी जे चालक पदांची भरती झाली त्यातलं वातावरण बघा. जर असंच वातावरण सगळीकडे दिलं तर पोलीस भरतीवरती कोणी ऑब्जेक्शनच घेणार नाही. सगळ्यात पहिले बघा, आजच्या मुलांना सांगून दिलं होतं तुमचं ग्राउंड कधी होणार आहे, काय होणार आहे, तोपर्यंत तुम्ही रेस्ट करा. टायमिंग दिलेलं. आता यांना सांगितलं होतं की संध्याकाळी 5 वाजता तुमचं ग्राउंड होणार आहे, तोपर्यंत रेस्ट करा. आणि रेस्ट करण्यासाठी त्यांना प्रॉपर जागा करून दिली होती, आराम करायला सगळं व्यवस्था करून दिली होती. अशा पद्धतीने मुलं जे काही आहे, नगरची मुलं आहेत ज्यांनी चालक पदासाठी भरती द्यायला गेले होते, त्यांना रेस्ट करण्यासाठी सुद्धा जागा दिली होती आणि पुरेशा प्रमाणात पाण्याची व्यवस्था केली होती. पाणी बरोबरच जेवणाची सुद्धा व्यवस्था केली होती. अशा पद्धतीने ज्या मुलाने त्या ठिकाणी ग्राउंड दिले त्याने आपल्याला हे पाठवलेलं आहे, आपला विद्यार्थी आहे. त्याच्यानंतर बघा तुम्ही हा फोटोज बघा मित्रांनो, काय तर डायरेक्ट भरतीच्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था करून दिली आहे, तुम्ही पाहू शकता. जर अशी व्यवस्था सगळ्याच ठिकाणी झाली तर पोलीस भरती का होते याच्यावरती कोणी ऑब्जेक्शनच घेणार नाही ना. पण मित्रांनो, गरजेचे काळाची गरजे ज्या पोलीस आयुक्ताने ह्याने नियोजन केलं की बाबा जे लांबून लांबून मुलं येणार आहेत, पोलीस भरतीच्या तयारीसाठी येत आहेत, या मुलांना त्रास नको व्हायला पाहिजे, त्या पद्धतीने त्यांची संपूर्ण काळजी घेतली गेली. पोलीस भरती बरोबरच जे इतर विद्यार्थी जे आहेत त्यांना प्रॉपर मंडप करून दिलं, जेवणाची व्यवस्था केली, पाण्याची व्यवस्था केली, इवन नाश्त्याची सुद्धा व्यवस्था केली. म्हणजे एवढ्या सगळ्या व्यवस्था आतापर्यंत 19 तारखेपासून पोलीस भरतीला सुरुवात झाली आणि त्यापैकी मला वाटतं हा सर्वात बेस्ट व्हिडिओ आहे जे की आपल्याला तुम्हाला सर्वांना दिसतंय. मित्रांनो, 20 तारखेला जे काही मैदानी चाचणी झालं, जेवढी पण अपडेट माझ्यापर्यंत आलेली आहे त्या अपडेटनुसार कोणाला किती मार्क मिळाले, किती मुलं टॉपर आहेत याबद्दल सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता सगळी जी काही PDF file आहे तुम्हाला आपल्याला टेलिग्राम चॅनलला तुम्हाला मिळून जाईल, त्यात काही इश्यू नाही. जे जे मुलं आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केले त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणची फाईल, कोणाला किती मार्क मिळाले, काय मिळाले याच्याबद्दल माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर आपण आता पाहूया कुसडगाव गट क्रमांक 19 SRPF मध्ये या ठिकाणी जवळपास टोटल मुलं आले होते 667 मुलं आले होते आणि त्यापैकी 90 पेक्षा जास्त मार्क घेणारे फक्त 52 मुलं आहेत. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे पावसामुळे अनेक ठिकाणी मार्क कमी मिळत आहेत.
पावसामुळे अनेक ठिकाणी मार्क कमी मिळत आहेत. आता बघा मित्रांनो, बुलढाणा जिल्हा पोलीसला पण मैदानी चाचणी झाली. यामध्ये टोटल मुलं जे सहभाग घेतले होते त्यांनी 310 मुलं होते आणि या 310 पैकी 45 पेक्षा जास्त मार्क घेणारे फक्त 9 जण होते. ओके, त्याच्यानंतर लातूर जिल्हा पोलीस शिपाई भरती सुद्धा झाली. या ठिकाणी टोटल मुलं किती होते याचा आकडा समोर आलेला नाहीये, परंतु 45 पेक्षा जास्त मार्क घेणारे 5च विद्यार्थी होते, तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे नाशिक पोलीस शिपाई भरती सुद्धा झाली होती. यामध्ये टोटल 280 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती आणि या परीक्षामध्ये 45 प्लस मार्क घेणारे फक्त 2च जण निघाले होते. रत्नागिरीमध्ये पोलीस शिपाई पोलीस परीक्षा पार पडली, फक्त 168 मुलांचं परीक्षा झाली, या ठिकाणी मैदानी चाचणी झाली आणि 45 पेक्षा जास्त मार्क घेणारे फक्त 2च विद्यार्थी होते. त्याच्यानंतर गोंदिया ग्रुप 15 SRPF या ठिकाणी सुद्धा एक्झाम झाली आणि या ठिकाणी जवळपास 970 मुलांनी एक्झाम दिली. त्यापैकी 95 प्लस घेणारे विद्यार्थी फक्त 8 होते आणि 90 प्लस विद्यार्थी घेणारे फक्त 46 होते. त्याच्यानंतर आपण गोष्ट करूया पुणे ग्रामीण या ठिकाणी. तर या ठिकाणी टोटल मुलं जे होते ते 350 मुलं होते आणि 45 प्लस मार्क घेणारे फक्त 8च विद्यार्थी होते. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला असं वाटून देऊ नका की पावसामुळे तुमचं ग्राउंड कमी येतोय म्हणजेच मी लेखीसाठी क्वालिफाईड होईल का नाही होणार. तर बघा, लेखीसाठी क्वालिफाईड होणार की नाही होणार ही नंतरची गोष्ट आहे मित्रांनो, पण एकदा तुम्ही मैदानामध्ये उतरलात तर लढायला सोडायचं नाही, तुम्ही शेवटपर्यंत लढा द्यायचा आहे. बघू शकतात मार्क सर्वांनाच कमी येत आहेत, फक्त काही ठराविक मुलं आहेत की ज्यांना जास्त मार्क येत आहेत. मग त्यांनाच जास्त मार्क येत आहेत याचा अर्थ खूप जास्त मेरिट लागेल असं नाहीये. आपले सुद्धा विद्यार्थी काही ठिकाणी जाऊन आलेत. आता काही विद्यार्थी आपले गेले, त्यांनी सुद्धा ज्याचं 97 प्लस ग्राउंड होतं तो 90 वर येऊन पोहोचलेला आहे, कोणी 92 वर येऊन पोहोचलेले आहेत. SRPF चं म्हणतोय मी, शिपाईचं सुद्धा. आता तुम्हाला मागच्या एक किस्सा सांगितलं होतं, ज्या विद्यार्थ्याचा टेस्टमध्ये प्रत्येक टेस्टमध्ये ग्राउंड टेस्टमध्ये 43 मार्क मिळायचा तो विद्यार्थी डायरेक्ट 32 वरती येऊन गेला आहे. म्हणजे मित्रांनो, त्या ग्राउंडची परिस्थिती काय असते, पावसामुळे काय होतात आणि ज्या ठिकाणी ती भरती देत आहेत त्याचं नियोजन काय असतं त्याच्यावरती मार्क डिपेंड करतात. आता तुम्हाला मी नगरचा किस्सा सुद्धा सांगितला, स्टार्टिंगलाच बोललो की बाबा विद्यार्थ्यांना राहण्याची सुविधा केलेली आहे, विद्यार्थ्यांना पाण्यापासून तर नाश्तापर्यंत सर्व सुविधा केलेली आहे आणि प्रॉपर त्यांना टायमिंग सांगितलं जात आहे की बाबा या टायमिंग मध्ये तुमचं ग्राउंड होईल, या टायमिंग मध्ये होणार, त्या दृष्टिकोनातून तुम्ही तयारी करा. दुपारी जेवायला सुद्धा देत आहेत. म्हणजे अशी जर सुविधा सगळ्याच ठिकाणी केली तर मला वाटत नाही की पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांना काही ऑब्जेक्शन असणार.
त्यामुळे शक्यतोवर अशी सुविधा सगळी ठिकाणी पाहिजे, म्हणजे जेणेकरून जे बाहेर गावावरून येणारे मुलं असतील इतरत्र कुठेही जाऊन आराम करणार नाही किंवा रेस्ट करणार नाही, तर प्रॉपर तुम्ही ज्या ठिकाणी त्यांना कॅम्प बनवून दिलेला आहे त्या ठिकाणी प्रॉपर आराम करतील आणि प्रॉपर त्यांना एक टायमिंग की बाबांनो तुमचं जे काही 1600 मीटर आहे रनिंग आहे ती तुमचं 5 वाजता होणार किंवा 6 वाजता होणार, काय असेल ते टायमिंग प्रॉपर जर सांगून दिलं त्या हिशोबाने मुलं डाएट फॉलो करणार, त्या हिशोबाने खाणं पिणं बघणार आणि तशी तयारीमध्ये राहणार. म्हणजे अशा पद्धतीने जर तयारीमध्ये राहिलं तर त्यांना ग्राउंडला पण चांगले मार्क मिळतील आणि त्यांनी जे वर्षभर 2 वर्षभर जे काही मेहनत केलेली आहे ती मेहनत सुद्धा वाया जाणार नाही असं त्यांना फील होईल आणि ते सुद्धा म्हणतील की नाही गव्हर्नमेंटने चांगली सुविधा यंदा केली आहे. त्या पद्धतीने सर्वच ठिकाणी व्हायला पाहिजे. सर्व पोलीस आयुक्तांनी जातीने या गोष्टीकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. हे जे विद्यार्थी आहेत हेच विद्यार्थी उद्याचे पोलीस आहेत असं समजून त्यांच्याबरोबर वागणूक दिली तर मला वाटत नाही की काही प्रॉब्लेम येणार म्हणून. तर मित्रांनो अशाच अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. चला तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.